मधले जे आरोपी आहेत ते जरांगेंचे कार्यकर्ते दिसत आहेत, क्षीरसागरांचे कार्यकर्ते दिसत आहेत आणि अजूनही त्यांना अटक नाही.
हे बघा, प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खटावकर हे दोन नराधम की ज्यांनी त्या मुलींच्या बाबतीमध्ये जो काय अत्याचार केलेला आहे, हे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. महाराष्ट्रातल्या तमाम मुलींच्या आई वडिलांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकणारी ही गोष्ट आहे, असुरक्षितता पैदा करणारी ही गोष्ट आहे. हा पवार आणि खटावकर नावाचे हरामखोर शिक्षक आहेत. या शिक्षकांना लवकरात लवकर तिथल्या एस पीने अटक केलं पाहिजे. आणि हे जर नराधम सापडत नसतील तर बीड जिल्ह्याच्या एस पीनी लवकरात लवकर यांचे जे साथीदार आहेत, यांचे जे आका आहेत, मग ते आमदार क्षीरसागर असोत किंवा मनोज जरांगे असोत, मी त्यांच्यावर आरोप करायचा म्हणून करत नाही, तर त्यांचे फोटो आहेत, त्यांचे व्हिडिओ आहेत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा हा पवार नावाचा, विजय पवार नावाचा हा माणूस आहे. याला लवकरात लवकर अटक करा, ह्याला बेड्या ठोका आणि हे सापडत नसेल तर मनोज जरांगेला आरोपी करा. मनोज जरांगेला पहिलं ताब्यात घ्या. त्याचबरोबर त्या जयदत्त सॉरी त्या संदीप क्षीरसागरला पहिल्यांदा अटक करा, कारण त्याशिवाय हे नराधम सापडणार नाहीत. कारण ही गोष्ट फक्त बीड जिल्ह्यापुरती नाही, तर महाराष्ट्रातल्या तमाम मुलीच्या आई वडिलांच्या मनामध्ये एक असुरक्षितता निर्माण करणारी ही गोष्ट आहे. शैक्षणिक गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि मग मुलींना शाळेमध्ये कोणाच्या भरोशावर पाठवायचं, हा सामाजिक प्रश्न आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीला सहजतेनं सरकारनं पाहू नये. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या आरोपींना तात्काळ अटक करावी, जास्तीत जास्त त्यांच्यावरती गुन्हे कसे दाखल करता येईल, त्यांना शिक्षा कशी देता येईल, या दृष्टिकोनातून या हरामखोर लोकांना अटक झाली पाहिजे आणि यांच्या आकांना सुद्धा अटक झाली पाहिजे, असं असं माझं म्हणणं आहे.
बीडमध्ये जे काही गुन्हे होते ते सगळे राजकीय पक्षांचे कार्यकर्ते कसे असतात, कारण आधी वाल्मिक कराड असतील किंवा आता हे पवार खटावकर असतील.
हे बघा, गुन्हेगार हा गुन्हेगार आहे, गुन्हेगाराच्या गुन्ह्याला जातपात असू नये, अशीच आमची भूमिका मागेही होती, आजही आहे. त्यामुळं कोणतरी झुंडशाहीच्या किंवा कुठल्या तरी जातीचा आहे म्हणून आंदोलन करणार का? सुरेश धस साहेब, आमदार संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे पाटील, तुम्ही आता बोलताना दिसून येत नाहीये, कारण तुम्ही जात बघून आंदोलन करता का? बघा, हा माणुसकीला काळीमा फासणारा, गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. तुम्ही पुढे आलं पाहिजे आणि या आरोपींना लवकरात लवकर पोलीस प्रशासनाच्या हवाली केलं पाहिजे. गेल्या दहा अकरा महिन्यापासून ती मुलगी त्या क्लासला जाते आणि त्यांच्या बाबतीत अत्याचार घडतोय. आणि ही घटना तर उघडकीस आली म्हणून या गोष्टीवरती आज मीडिया बोलतोय? उघडकीस न आलेल्या घटना किती आहेत? मला वाटतं अनेक मुलींनी पुढे आलं पाहिजे ज्यांच्या बाबतीमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत, त्यांनी सुद्धा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. आणि या दोन हरामखोरांना, विजय पवार आणि प्रशांत खटावकर या दोन लोकांना, मग ते जरांगेचा कार्यकर्ता असो की संदीप क्षीरसागरांचा कार्यकर्ता असो की अजून कुठल्या सुरेश धसांचा कार्यकर्ता असो, जात पाहून आरोपींच्या विरोधामध्ये तुम्ही आंदोलन करणार का? त्यामुळे जरांगेला पहिला आरोपी करा, जरांगेला पहिल्यांदा उचलून आणा, स्वतःसारखे सरळ होतील आणि हे दोघंही तिथं चालत येतील. त्यामुळं या गोष्टीवर जर लवकरात लवकर निर्णय नाही झाला तर आम्ही बीडच्या एस पींना भेटणार आहोत. वेळ पडली तर बीडमध्ये आम्ही मोर्चा काढण्याचा सुद्धा आमची तयारी आहे.
बीडमध्ये जाणार आहात तुम्ही?
निश्चित बीडमध्ये जाऊ शकतो, कारण ही गोष्ट कुठल्या जातीच्या विरोधामध्ये नाही, तर ही गुरु शिष्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. मुलींच्या बाबतीमधले सामाजिक सुरक्षिततेच्या बाबतीमधली ही घटना आहे. ही घटना सामाजिक आहे, महाराष्ट्रातल्या पालकांच्या मनात चिंता निर्माण करणारी आहे. यावरती आम्ही बोलू, यावरती वेळ पडलं तर आंदोलन करू.
क्षीरसागर हे शरद पवारांच्या पक्षातले आमदार आहेत.
हे बघा, ते कुणाच्याही पक्षाचे आमदार असोत, कुठल्याही कोणीही असो, कायद्यापुढे सर्व समान आहेत. मुलींच्या पालकांच्या मनामध्ये चिंता निर्माण करणारी ही घटना आहे. मी वारंवार तुम्हाला सांगतोय, ह्या आरोपींना जर अटक करता नाही आली, मनोज जरांगे असो किंवा आमदार संदीप क्षीरसागर असो, यांनाही तुम्ही अटक करा. कारण आका आता शोधला पाहिजे ना, आकाची व्याप्ती शोधली पाहिजे सुरेश धस साहेब. आका फक्त एकाच प्रकरणापुरता कसा असून चालेल? प्रत्येक आकाची व्याप्ती, आका या शब्दाची व्याप्ती या प्रकरणात सुद्धा लागू होते. मनोज जरांगे बरोबर जर हा माणूस स्टेज शेअर करत असेल, त्याच्या आंदोलनात खांद्याला खांद्याला लावून असेल, तर मनोज जरांगेला पहिल्यांदा चौकशीला बोलवा. त्याशिवाय हे दोन आरोपी तिथे येणार नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टीला खूप छोटं समजू नका. या गोष्टीवरती योग्य तो न्याय हवा, नाहीतर आम्ही बीडमध्ये आंदोलन उभं करू.